नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. हे पहा दादा, हे साताऱ्यावरून आलते, तर यांनी आपल्याकडे गाडी घेतलेली, तर यांना आपला रिस्पॉन्स वगैरे विचारूया. कसे कसे वाटली सर्व्हिस तुम्हाला?
तुमची अतिशय चांगली सर्व्हिस आहे.
हा.
तिथं आल्यावर व्यवस्थित सगळं तिथल्या तिथं सांगताय.
हा
गाडीची काय अडचण असली तरी सांगताय. गाडीचे काय मेंटेनन्स असला तरी आम्हाला सांगताय, बाबा असा असा मेंटेनन्स गाडीचा आहे, अशी अशी सुविधा तुम्ही चांगली देताय.
हा. हा, ओके. तर तुम्ही कधीची गाडी घेतलेली आहे?
ती आम्ही जवळजवळ दोन हजार एकवीस ची गाडी घेतलेली.
हा, तर आपला सौदा किती झालता?
आपला सौदा झाला हे सात लाख पाच हजाराला.
हा, आणि तुम्ही किती लोन वगैरे किती केलं?
आम्ही लोन काहीतरी मला वाटते ऐंशी टक्के लोन केलं, बाकीची उर्वरित रक्कम आम्ही आपल्या रोख भरली.
हा. दिले. ओके, तर कसे लोन किती दिवसामध्ये पास करून दिलं तर?
आम्हाला लोनची काय दोन दिवसात आम्हाला लोनची तरतूद आहे, काय अडचण नाही.
ठीक आहे, ओके. लोनचे कसे व्याज दर वगैरे कसं एकदम व्यवस्थित आहे ना?
हा, व्यवस्थित.
ठीक आहे, ओके. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
मैं तुम्हारे जैसा कोई दूसरा नहीं दिखी।
क्योंकि हमारे जैसा और कोई दूसरा है नहीं।